Good morning friends and student. आज आपलं नवीन सत्र सुरू झालेलं आहे. नवीन पुस्तकं मिळालेले आहेत. काही विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळाले नाहीत, ते नंतर मिळतील. या सत्रामध्ये आपल्याला ज्या युनिटमध्ये आपल्याला इंग्रजीचे आणि बाकीच्या विषयाचा अभ्यास करायचे एकत्र पुस्तकामध्ये आहेत. तर इंग्रजीमध्ये आज आपल्याला वन पॉईंट वन कविता आहे आठवीची, unit number one, poem number one, one point one. The name of poem, Be the Best. What is the Marathi meaning? चांगले बना किंवा सर्वात चांगले बना. बेस्ट या शब्दाचे दोन अर्थ आहेत. गुड चांगले, बेटर त्यापेक्षा चांगले आणि बेस्ट म्हणजे सर्वात चांगले. This is the word of the superlative degree. आलं लक्षात? बेस्ट शब्द म्हणजे सर्वात. And who is the author of this poem? Who is the writer of this poem? लेखक कोण आहेत या कवितेचे? डगलस मलोच. आलं का लक्षात? हा, तर उत्तर लिहित असताना when you write the answer, that time you use according to Douglas Malloch, this poem is very nice. आलं का लक्षात? लिहिणं सगळ्यांनी बंद करायचंय. बंद करा लिहिणं. डगलस मलोच, तर कवितेमध्ये डगलस मलोच यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला चांगलं बनण्यास सांगितलंय. इकडे सगळ्यांनी बघायचंय. According to Douglas Malloch, this poem is very nice and it gives us suggestion to be the best. आलं लक्षात? तर बी the best मध्ये यामध्ये काय सांगितलंय पहिल्यांदाच बघा. If you can't be the pine of the top of the hill. Pine म्हणजे एक वृक्ष आहे, त्याला देवदार किंवा डोंगरावर येणारा पाईन नावाचा वृक्ष आहे. तुम्ही जर डोंगरावरचं पाईन वृक्ष बनवू शकला नाहीत, हलू नका आणि इकडे बघा. क्लास सुटल्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं होतं की शांत इकडे बघा. जर तुम्ही डोंगरावरचं उंच झाड बनवू शकत नसला तर तुम्ही छोटस काय बना, दरीमधलं झुडूप बना. If you can't be the top of the hill, then be the best, be the bush in the valley. Bush म्हणजे झुडूप आणि व्हॅली म्हणजे दरी. आलं का लक्षात? The writer trying to telling us don't become very high. जी आहे त्याच्यामध्ये समाधान माना किंवा जे आपल्याला करणं शक्य झालं नाही त्याच्यात दुःखी होऊ नका, तर छोटं होण्याचा प्रयत्न करा पण हार मानू नका. आलं का लक्षात? उंच झाड झाला नाहीत म्हणून काय घाबरायचं का? नाही. तर तुम्ही झुडूप बना, बी the Bush किंवा वेल बना. त्यानंतर be a scrub in valley but be the best little scrub by the side of rill. तर जे झरा आहे वाहणाऱ्याचा त्याच्या बाजूच्या एक तुम्ही झुडूप बना, वेल बना, असं घाबरून जाऊ नका. त्यानंतर चांगलं बनण्याचा प्रयत्न करा. झुडूप बनायचंय, पण कसं बनायचंय? बेस्ट झुडूप बनायचंय. ठीक आहे. एखादा माणूस मोठा आहे, आपण त्याच्यासारखा नाहीच झालो तरी चालेल, छोटं बना, पण कसं बना? चांगलं बना. कसं? बेस्ट बनायचं. जरी तुमचं एखादं स्वप्न वेगळं असेल, if no matter what is your dream, तुमचं स्वप्न काहीही असू द्या, छोटं असो वेगळं असू द्या, पण कसं बनायचंय? Be the best. Arjun इकडे बघ, बी the best बनायचं. रोहन, बी the best, चांगलं बना. त्यानंतर इथं सांगितलेलं आहे, if you can't be bush, be the bit of the grass. Bit म्हणजे इकडे शब्दाचा अर्थ सांगितलाय छोटासा तुकडा किंवा लहान तुकडा. नितीन, बिट म्हणजे छोटासा तुकडा किंवा लहान तुकडा. आलं का लक्षात? ऑनलाईन मधील अंबाजोगाईच्या विद्यार्थ्यांनी पूर्ण कविता आणि प्रश्न लिहून घ्यायचे, शब्दाचा अर्थ सर्वांनी लिहून घ्यायचा. नोटबुक मध्ये मी चेक करणार आहे. This is the question of chit chat. When the lesson start, there is some questions. धडा सुरू होत असताना इथे काही प्रश्न दिलेले आहेत आणि हे प्रश्न स्वतःला डिस्कस करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी ऋतिक दिलेले आहेत. आपण ह्याच्यावर कसा विचार करता आला पाहिजे आणि त्यामधले आपण शब्द पाहिले. त्याच्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहून त्याचे प्रश्न लिहून घेणे, शब्दाचा अर्थ लिहून घेणे आणि पुन्हा पुस्तकात वाचन करून याचं तयारी करणे. त्यामध्ये दुसरा कडवं सुरू होत आहे. If you can't a bush of the bit of the grass and some highway happier make, if you can't muskie then just be a bass, but the laziest bass in the lake. इथं सांगितलेलं आहे कवितेमध्ये दुसऱ्या वाक्यामध्ये की तुम्ही जर मोठं समजा झुडूप बनू शकत नसला तर काय बनायचंय? Be the bit of grass. एक तर तुम्ही उंच झाड बनला नाहीत म्हणून खचून जायचं नाही. काय बनायचंय? झुडूप बनायचंय. झुडूप बनला नाहीत म्हणून खचून जायचं नाही. काय बनायचंय? गवत बनायचंय. आलं का लक्षात? पण कसं बनायचं गवत? चांगलं. ग्रास म्हणजे गवत. तेजस्विनी मोठ्याने सांग, ग्रास म्हणजे गवत आणि बुश म्हणजे झुडूप. हा, आणि हिल म्हणजे टेकडी, व्हॅली म्हणजे दरी, बीट म्हणजे तुकडा किंवा लहान घटक आणि कांट म्हणजे करू न शकणे. हा, त्यानंतर पुढे सांगितलंय there is big work to do. म्हणा, there is big work to do. काम करण्यासारखं खूप मोठा घटक आहे. There is big work to do, खूप मोठं काम करण्यासारखं आहे. And there is lesser to do, आणि खूप छोटं काम करण्यासारखं पण आहे. लेसर म्हणजे कमी. आलं का लक्षात? काम आयुष्यात करण्यासाठी खूप मोठं आहे आणि खूप लहान पण काम आहे करण्यासाठी. आलं का लक्षात? आयुष्यात पण तुम्ही हार मानायची नाही. Next stanza, we can't all captains. म्हणा, we can't all captains. आपण सर्व कॅप्टन बनू शकतात का? नाही, पण आपण मेंबर किंवा सदस्य बनू शकतात. कॅप्टन हा शब्द जहाजावरील कॅप्टनसाठी असतो. आणि we got to be a crew. Crew म्हणजे इथं सांगितलंय जहाजावरील सदस्य. आलं का लक्षात? जहाजावरील जे ऑफिसर असतात, अधिकारी असतात, त्यांना क्रीव म्हटलं जातं सर्व सदस्यांना. आणि जो मेन असतो त्याला कॅप्टन म्हटलं जातं. कॅप्टन म्हणजे प्रमुख. कॅप्टन म्हणजे प्रमुख. क्रिकेटमध्ये कॅप्टन असतो, तो प्रमुख असतो, लीडर असतो. म्हणून कॅप्टन झाला नाहीत म्हणून घाबरून जायचं नाही, खचून जायचं नाही, नाराज व्हायचं नाही. काय बनायचंय? We got to crew. सदस्य बना पण बी the best. विद्यार्थी आहेत, कसं बनायचं? Be the best. शेतकरी आहात, बी the best. चांगलं बनण्याचा प्रयत्न करायचा या कवितेमधून. आणि ह्याचे प्रश्न उत्तर लिहायला आपल्याला खूप सोपे आहेत. त्याच्यामुळं कविता समजली की मनाने लिहायला शिकायचंय की रायटर टेलिंग अस. रायटर म्हणजे लेखक, टेलिंग म्हणजे काहीतरी सरळ बसायचं आणि सांगायचं पटकन. टेलिंग, सरळ बसा. टेलिंग म्हणजे बरं, टेल म्हणजे सांगणे आणि टेलिंग म्हणजे सांगत आहे. अस म्हणजे आम्हाला. रायटर आपल्याला सांगत आहे असं छोट्या वाक्यात लिहायचं. Writer is telling us be the best. अलग लक्षात. लेखक कसं सांगत आहे आपल्याला? चांगलं बनायला सांगत आहे. त्यानंतर पुढं, if you can't be a highway. Highway म्हणजे मोठा रस्ता. मोठ्या रस्त्याला काय म्हणतात? हायवे. काय स्पेलिंग आहे? H I G H W A Y. आणि वे म्हणजे रस्ता आणि हाय म्हणजे उंच. मोठा किंवा रस्ता, दोन अर्थ आहेत त्याच्यामध्ये. Then just be a trail. Trail म्हणजे छोटा रस्ता. तुम्ही मोठे रस्ते किंवा एकदम एकदम सगळ्यात मोठे झाले नाहीत म्हणून घाबरून जायचं नाही. तुमच्याकडे मोठी कार, गाडी, घर, बंगला, ड्रेस, पुस्तकं नाहीत म्हणून घाबरून जायचं नाही. जे आहे तिथून चांगलं सुरुवात करायची. म्हणून बी the best. Naveen bag नाही म्हणून रडायचं नाही, जिथं आहे तिथून सुरुवात करायची. पण कसा विद्यार्थी बनायचं? चांगलं विद्यार्थी, बेस्ट बनायचं. या कवितेचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे अनेक गोष्टी नसणार आहेत. तर सर अनेक गोष्टी नसणार आहेत, इकडे लक्ष दे योगेश्वरी. तर त्याच्यामुळं कवितेत सांगायला की जे लहान आहे त्याच्यापासून चांगलं बनण्याचा प्रयत्न करा. अलग लक्षात. तुम्हाला हायवे म्हणजे मोठा रस्ता व्हायचंय का खरंच? नाही. फक्त आयुष्यात एखादी गोष्ट नसेल, दुःख असेल तर घाबरायचं नाही, त्याच्यापेक्षा छोट्यामध्येच आनंदी राहायला शिकायचंय. अलग लक्षात. हा, काही विद्यार्थी नाराज होते, बॅग नाही, पुस्तक नाही, नवीन ड्रेस नाही, पण जे आहे त्याच्यात चांगलं बनण्याचा प्रयत्न करायचा, हेच या कवितेतून शिकवलंय. आणि ही कविता फक्त परीक्षेत लिहिण्यासाठी नाही तर आपल्या समजण्यासाठी सुद्धा आहे. This is not only poem in the your writing exam and in the your book, text book, शालेय पुस्तक, but in our life also. आपल्या जीवनात सुद्धा ह्या कवितेचं महत्व आहे. आलं का लक्षात? This is very nice and best poem and this poem is also motivational poem. कसली पोयम आहे? मोटिवेशनल, जोश येणारी, प्रेरणा भेटणारी. आलं का लक्षात? हा, लक्ष देऊन ऐक महादेव. आता वाच पुढे. हे काय? If you can't be the sun then be the star. काय त्याचा अर्थ सांग महादेव. सार्थक. हा अजय.
हा, राईट, व्हेरी गुड. जर तुम्हाला सूर्य बनता आला नाही तर तुम्ही काय करा? तारा बनण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ एक व्यक्ती आहे, तो अं, खूप मोठा श्रीमंत आहे. आपण त्याच्यासारखं श्रीमंत बनलं नाही म्हणून दुःखी व्हायचंय का? नाही. आपण गरीबच आहोत, पण कसं राहायचंय? चांगलं बनायचंय. आलं लक्षात? तुमच्याकडे दहा गाड्या नाहीत, पण पाय तर आहेत चालायला. मग आपण चांगला व्यक्ती बनायचं. We must become a good person. Must म्हणजे रात्री शिकवलंय कृष्णा. मस्ट म्हणजे श्रेयस, अंबाजोगाईचे विद्यार्थी लक्षात राहू द्या. श्रेयस, गोकुळ, कृष्णा, माहीन शेख, त्यानंतर अं, रोहन, त्यानंतर आणखीन याफस, ओमकार, आणखीन हा. तर या सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचंय. अं, आदर्श, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचंय. If you can't become a sun, then become a star. जर तुम्हाला सूर्य किंवा मोठा व्यक्ती किंवा एकदम महान किंवा एकदम श्रीमंत, एकदम उंच, एकदम मोठा बॉडी बिल्डर किंवा एकदम मोठे पैशावाला, गाड्यावाला, तर छोटं बनायचंय, पण कसं बनायचं? Be the best. हा, आता शेवटचं वाक्य आहे, It isn't by a size. काय आहे? It isn't by, is not म्हणजे इजंट. हे काय साईज साठी नाही किंवा तुमची साईज किती आहे, तुम्ही मोठे किती, किती मोठं यश आहे, किती मोठं अपयश आहे, हे नाही. It isn't by size that you win or fail. Win म्हणजे जिंकणे, फेल म्हणजे अपयशी होणे. तुम्ही किती मोठं जिंकलात आणि किती मोठं अपयश आहे हे ह्याच्यावर अवलंबून नाही, तर तुम्ही कसे आहात, how you are, best or good or bad. Bad बनायचंय का? नाही. अपयश आलं तरी बेस्ट आणि जिंकलात तरी बेस्ट. तुम्ही किती मोठं यश मिळवलंय आणि चांगले नाहीत बनलात तर काय उपयोगी? काहीच नाही. तर त्याच्यामुळे कविता, the poem is telling you, telling us again and again, पुन्हा पुन्हा ही कविता सांगत आहे तनुजा की it not matter what is size. म्हणा, it not matter what is size.
Not matter what is size.
किती मोठी साईज आहे हे काही मॅटर करत नाही, हे काय त्याचा फरक पडत नाही. पण फरक हे न पडतंय की तुम्ही चांगले आहात का वाईट आहात. आणि शेवटला म्हणतोय, be the best whatever you are.
Be the best. Whatever you are.
काही असू द्या, पण चांगले बना.
काही असू द्या, चांगले बना.
अंडरस्टँड?
Understand?
लक्षात आलं का? हा, तर what ever you R, तुम्ही जे काही आहात, तुम्ही लहान आहात, तुमची उंची कमी आहे, तुम्ही जाड नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत, काही नसल, पण झिरो पासून सुरुवात करा. Start from the zero म्हणा, start from the zero.
From the
This is very best best poem by written by Douglas Malloch, the author, the poet, the writer Douglas Malloch.
Douglas Manoj.
हा, त्यानंतर इकडे बघा, बुश म्हणजे झुडूप. पटकन वाचायचंय, म्हणा.
टॉप म्हणजे उंच, हिल म्हणजे टेकडी, व्हॅली म्हणजे दरी, साइड म्हणजे बाजू. ठीक आहे. बी the best, चांगले बना. इकडे बघा, ग्रास म्हणजे,
गवत.
बीट म्हणजे,
लहान तुकडा.
लेसर म्हणजे, क्रीव म्हणजे,
कमी. लहान सदैव.
कॅप्टन प्रमुख, can't, sun, star, do, highway, just.
करून. सूर्य. Tara. चंद्री. मोठा रस्ता.
आता एक्झाम्पल बघा या पुस्तकामध्ये. सुरुवातीला प्रश्न एक मिनिटात आपण संपवणार आहोत. आता we are in the last session of our class. बघा आता number one question in the chit chat, have you got a prize in any examination? Any म्हणजे एक्झामिनेशन, एक्झामिनेशन, एक्झाम, मग एक्झामिनेशन परीक्षा. तुम्हाला एखाद्या परीक्षेमध्ये बक्षीस मिळालेलं आहे का? एनी म्हणजे काहीही आणि कॉम्पिटिशन म्हणजे परीक्षा किंवा स्पर्धा. तर हे आपल्याला याच्याबद्दल डिस्कस करायचं. Number second question, how did you feel? तुम्हाला कसे वाटते that time? एखाद्या परीक्षेत तुम्हाला किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये जर बक्षीस मिळालं, त्या टायमाला तुम्हाला कसं वाटतं त्यावेळेला? How do you feel? चांगले वाटतंय, बरे वाटतंय. फील शब्द लक्षात राहू द्या, एफ डबल ई, फील म्हणजे बरे वाटणे किंवा चांगले वाटणे. आलं लक्षात? हा. Number three, have you ever failed? आतापर्यंत कधी तुम्ही फेल झालात का? झालात का? अरे परी सायकल चालवताना, कुठल्या परीक्षेमध्ये किंवा स्विमिंग शिकताना, पोहण्याला माणूस अपयशी होतच असतो. उडी मारली विहिरीमध्ये, डायरेक्ट असं पोहायला शिकतंय का? नाही. हा, सायकल डायरेक्ट चालू करते का? नाही. Yes, we failed many times. म्हणा, we failed many times when we learn bicycle, when we learn cooking, when we learn swimming.
We learn swimming.
का डायरेक्टच स्वयंपाकाला बसले की भाकरी बनवायला येतात? Yes, we failed many time. लिहायला, वाचायला शिकत असताना आपण अनेक वेळेस. In your efforts, what is mean by efforts? प्रयत्न. Number three, do you think, तुम्ही विचार करता का?
Do you think
अर्जुन, इकडे बघ. Do you think, तुम्ही विचार करता का? Should accept success as well as failure.
success success
आपल्याला असं वाटतंय का आपण यश किंवा अपयश पचवायला शिकलं पाहिजे किंवा ते सहन करायला शिकलं पाहिजे? सांगा, यश पचवता आलं पाहिजे का आणि अपयश अपयश पचवता आलं पाहिजे का? हो. अपयश आलं तरी घाबरून जायचं नाही, माणसानं संयमानं राहायचंय. Number last, what will be your reaction if you are not selected in the team? तुमचं काय रिॲक्शन असेल जर तुम्ही टीम मध्ये सिलेक्ट नाही झाला तर?
We will try to select in next team. आपण दुसऱ्या टीम मध्ये सिलेक्ट होण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर इथं दिलेलं आहे, do you think we should accept success as well as failure? Yes, we should accept success as well as failure. आपण यशाबरोबरच अपयश सुद्धा समजून घेतलं पाहिजे. Number three, have you ever fail in your efforts? Yes, we failed so many times when we learning bicycle or when we learn to efforts in the bicycle. Bicycle शिकत असताना प्रयत्न करणे, इफर्ट्स म्हणजे प्रयत्न किंवा अटेम्प्ट. त्यानंतर how did you how did you feel at that time? When I got prize, that time I am very happy and my parents also happy, my friends also happy because I get first prize. म्हणजे मला बक्षीस मिळाल्यामुळं मी आनंदी असतो. Have you got a prize in any competition? Yes, in many competition I got prize. म्हणा, in many competition I got prize and I will achieve prize in future also.
In many competition, I got prize I will achieve prize in future also.
Thank you.
Thank you.